आम्ही कोणाच्या मागे लागलोत महाराज? पण आपण खरी वाट सोडून आम्ही भलत्याच्याच नादी लागलोत महाराज. त्याच्यामुळे आपलं वाटोळ झाले महाराज. कोणी म्हणतो महाराज चला आमचं निघाले तिकडं. कोणता मंत्र घेतात महाराज? काही आता नवीनच निघाले, घोंगडी घालून मंत्र आणि कुठं कानात मंत्र. अरे तुकाराम महाराज म्हणे उघडा मंत्र जाणा रामकृष्ण हरी. सगळ्यात सोपं आहे ना. बरं, याला काय लागतं? काहीच नाही लागत. तुम्ही जिथे असे तिथे प्रगट पसारा नामाचे चिंतन.
नामाचे चिंतन प्रगट पसारा,
त्याला काय लागतं महाराज? काहीच लागत नाही. सायासाची नाही काम घेता नाम आवडीने, पण आपण आवडीने घेत नाहीत महाराज. त्याला काय करावं? आवड पाहिजे आपल्या, त्याच्यावर भाव पाहिजे. एका ठिकाणी काय झालं महाराज, आता नवरा बायकोचे भांडण होत असते. ते संसार म्हणले की ते भांडणच आहे महाराज. एकामेकाला भांडण लागणार, त्याच्यामध्ये भाव जाणार, बायको फुगणार, नवरा फुगणार आणि दोघं वावरात जाणार आणि दुपारी एका झाडाखाली जेवणार. त्याला म्हणतात का भांडण? नाही. मग एका ठिकाणी काय झालं महाराज, भाव सांगलो हा. आपल्याकडे मंत्र आहे, आपला सोपा मंत्र आहे, पण मंत्र माणसं नामस्मरण करतात पण तितका भाव नाही. भाव किती पाहिजे? नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगती. आपण ना उच्चारतो पाहिजे, आपल्या पुढेच उभा आहे. देव नाही उभा राहत आपल्या पुढं. बरोबर आहे की नाही? आपला भाव त्या नामस्मरणावर पाहिजे महाराज. संत महात्म्याने अनादी कालापासून एकच साधन सांगितलंय, नामस्मरण करा. कलियुगामध्ये सोपं आणि साधं आहे. जर तुम्हाला देवाची प्राप्ती करायची असेल ना, सोपं साधन सांगितलंय. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. दुसऱ्याच्या नादी लागू नका, आयुष्य बरबाद करून घेऊ नका. फक्त कीर्तनामध्ये या आणि इथून शुद्ध होऊन घरी जा. कारण हे 7 दिवस हे कशा करतात माहिती का? आपली बॅटरी चार्जिंग होण्याकरता. आणि आपल्या हृदयामध्ये जो मल, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार हे जे साठलेले आहेत ना, आणि ते फक्त जाण्याचं एकमेव कारण असेल ते फक्त नामचिंतनाने जातात, दुसरे कशाने जात नाहीत. तुम्ही काही प्रयत्न करा, ते जात नाहीत. या ठिकाणी आल्याबरोबर तुमच्या मनातला संसार निघून जातो का नाही महाराज? काही चिंता नाही महाराज. आणि एक सांगू का, मरण जर चुकवायचं असेल ना तर या मंडपामध्ये या. मरणाची काळाची सुद्धा ताकद नाही महाराज. तुकाराम महाराज म्हणले तर सदा काळ गणना करी आयुष्याची, कथेच्या वेळची आज्ञा नाही महाराज. मरण चुकवता येतं ते कुठं? या मंडपामध्ये. इतकी ताकद आहे या मंडपात. विठ्ठल.
आम्ही साधना भरपूर केले महाराज, पण आमच्या पदरात काहीच नाही पडलं आजपर्यंत. आम्ही लय साधना केली महाराज, लय वाऱ्या केल्या, पण संत महात्म्याने सांगितलेली वारी आपण केली का? संत महात्म्याने आपल्याला उपदेश दिला, आपण तिथं वागलोत का? संत महात्मे म्हणले बाबा ह्याच मार्गाने चला, कारण ह्या मार्गाने गेल्यावर तुम्हाला देव भेटेल महाराज. आम्ही त्याच मार्गाने चाललो. संत महात्मे ज्या मार्गाने गेले, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. संत महात्मे ज्या मार्गाने गेलेत ना, आपण ही त्याच मार्गाने झालं पाहिजे.
मार्ग दावून गेले आधी, मार्ग दावून गेले आधी, मार्ग दावून गेले आधी, मार्ग दावून गेले आधी.
त्याच मार्गाने चालायला पाहिजे आपण. आड राणे भरले जग. अरे संत महात्मे याच्याकरता आले की ह्या जड जीवाला उद्धार कसा करायचा त्याला काहीच कळत नाही महाराज. संत महात्म्याने आपल्या संसाराची राख रांगोळी केली महाराज. तुकाराम महाराज म्हणले अरे जाळूनी संसार बैसलो अंगणी, कशा करता? अरे आपल्या करता. संत महात्मे जगले आपल्या करता. त्यांचं काय आपला काय संबंध आहे का? नातं नाग होतं, पण एकच भावना होती की ह्या दीन दुबळ्या ह्या समाजाला चांगल्या दिशेने चांगल्या मार्गाने लावलं, याच्याकरता संत महात्मे अवतार झाले महाराज. आणि संत महात्मे 400 वर्ष झाले तरी आज जिवंत आहेत महाराज. आपल्या आज्या पंजाचं नाव आपल्या ध्यानात राहत नाही महाराज. काहून? आपले आजी पजे आपल्याकरता जगले, संत मात्र जगाकरता जगले. म्हणून संत आज जागे आहेत आपल्यामध्ये, आज जिवंत आहेत. ते नसले तरी पण त्यांच्या रूपाने आज ज्ञानेश्वरी ग्रंथ जिवंत आहे, तुकोबारायाचा गाथा जिवंत आहे. पण आम्ही ते वाचत नाही महाराज. प्रत्येकाच्या घरी गाथा पाहिजे, प्रत्येकाच्या घरी ज्ञानेश्वरी पाहिजे, पण वाचायला कोण पाहिजे? महाराज आमचा दुसऱ्या गावचा. अरे आपणच वाचायला पाहिजे. कीर्तन ऐकून माणसं बदलत नाहीत. 40 वर्षापासून कीर्तन ऐकत महाराज, बदलले का लोक? दरवर्षी मंडपात यायचं, 7 दिवस कीर्तन ऐकायचे, झाले मोकळे शेवटला. कीर्तनात सप्त्यामध्ये बदल काय असेल महाराज? प्रत्येकाने आता सप्ताह झाला हे संकल्प करायचा ना, संकल्प संकल्प करतो का आपल्याला? आता निश्चय करायचा. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची बळ. ज्ञानेश्वरी गाथा वाचला की तुम्हाला त्याचं फळ भेटतं महाराज. ज्ञानेश्वरी आपल्या बरोबर बोलते महाराज, पण का आपण तितकं त्याचं आणि आपलं ज्ञानेश्वरीचं आणि आपलं तितकं अंतःकरण एक व्हायला पाहिजे.
ज्ञानेश्वरी आपल्याला बोलते महाराज, माऊली आपल्याला बोलतात, जगद्गुरु तुकोबाराय आपल्याशी बोलतात महाराज. पण तितक्या मनाने, भावाने, श्रद्धेने आपण ते वाचन करायला पाहिजे. आपल्या करताचे महाराज, ते जगले स्वतः करता का आपल्या करता जगले महाराज? आपले आजी पणजे आपल्या करता जगले महाराज. त्याचं कोणी नाव घेईना, कुठं फुटू छापाय, तुकोबारायचे फुटू आहे, माऊलीचा फुटू आहे, आपल्या आजोबांचा कुठे फुटू आहे महाराज? नाही ना. मग कशा करता आपल्या आजोबांच्या आपल्या करता काय? कोणाचे बांध कोरले, वाऱ्या केल्या. पंढरपूरचे लोक लई मोठ्यापणा सांगत येतो, आम्ही 40 वर्षापासून वारी करतो. बदल काय? इकडे आलं की बांधे कोराचे. ही वारी आहे का? ती वारी होत नाही. मनाची वारी केली पाहिजे महाराज. आपले लोक पंढरपूरला वारीला घरी फोन लावते, पाऊस पडला का, सरकीला खत घातलं का, झक मारा गेला का वारीला तिकडे? आमचे बाबा सांगायचे, गुरुनाम गुरु निवृत्ती महाराज वक्ते, वक्ते बाबा सांगायचे. बाबा मी पंढरपूरला बघितले का तुम्हाला, वक्ते बाबाकडे तुम्ही दर्शन घेत होता. बाबा सांगायचे वारी करायची ना, मग फोन कशाला लावायचा, फोन फेकून द्यायचा तिकडं, वारीच करायची ना. पप्पेची आई कुठे? पप्पेची आई वारी करायला गेला, पप्पेची आईला विचारतो का पप्पेची आई कुठे म्हणून? ती वारी होत नाही. तसा परमार्थ काहीच कामाचा नाही. आपला परमार्थ महाराज सगळा वरूनच चाललाय. आपल्या अंतरंगात काय आहे? संसार आहे. अंतरी संसार भक्ती बाया तार म्हणून
तुझे पायी,
आपला असं चाललंय महाराज, बाह्यरंगाने चालला आपला परमार्थ, अंतरंगाने चाललाय संसारात गाडा आपला. कसा? एका बायाची सासू मरून नाही मेली, तिचं आणि तिचं कवाच जमत नव्हतं, रोज भांडण, रोज भांडण. एक दिवस बिचारी मेली. आता मेली म्हणजे बायाचा रडाचं काम बघितलं आपण. मेली महाराज, असं तिची सून इतकी मोठ्यानं रडू लागली. बाकीच्या गावातल्या बाया म्हणल्या, आयुष्यभर सासूला कवा चांगलं बोलली नाही, रोज भांडणं त्यांची, मग आज एवढ्यानं रडायली काऊन? मग ती सासू त्या ठिकाणी झोपली होती, प्रेत बाहेर ठेवलं होतं. जी आदुळ आदुळ गेली, आत्या मला कोण बोला ना, आता ती बोललं राहीन होय, मला बोला ना, माझ्याकडे बघा ना. बरं माणसानं जर बघितलं का एक जर थांबून का बाबा तिथं? मग बाया अवघड म्हणजे मला बोला ना, मला बघा ना, तुला काय बघायचं, आहे तर बोलली नाहीस. अशी मोठ्यानं राहिली बाबा. बाकीची शेजारची सखूबाई आली, निलावंती, आणि तू तर सासूला आणि तुला तर एकामेकीची कवाच जमत नव्हतं, आज एवढ्यानं काऊन तू रडायला लागलीस? ती म्हणली, मा तुला काय सांगावं, घराच्या मधातल्या संकाच्या कुलपाच्या चाव्या तिच्या कमराला आहेत, म्हणून मोठ्यानं रडायली मला. तसं नाही पाहिजे.
सासूसाठी रडे सून,
तसं आपलं चाललंय महाराज. सासू रडती, सून रडती आणि पोरगी रडती, पण महाराज त्याच्यातला फार मोठा फरक आहे. सून रडती महाराज वरच्या रंगाने आणि मुलगी रडती महाराज अंतरंगाने. तसं आपण परमार्थ हा अंतरंगाने केला पाहिजे महाराज आणि संसार हा बाह्यरंगाने केला पाहिजे महाराज. संसार हा मुळीच नासका आहे. समर्थ म्हणले संसार हा मुळीच नासका आहे महाराज. आपण त्याच्या नादी लागू, त्याला फळही नाही आणि फुलंही नाही. न रोपमस्य तथोपल्लभेते नांतो न चादिर न चंपक. त्याला आधीही फळ नाही आणि नंतरही फळ नाही. मग त्या झाडाला पाणी घालून उपयोग तरी काय? मग ह्या झाडाला पाणी घाला ना, त्याचा आपल्याला काय होईल? उपयोग होईल. मग करा हरिभक्ती परलोकी येईल कामा, सोडविल यमापासून. महाराज बंगला किती आहे, केवढा आहे, तुमच्याकडे जमीन किती आहे, तुमच्याकडे प्रॉपर्टी किती आहे, बँकेत डिपॉझिट किती, याला काही किंमत नाही. वर गेल्यानंतर तुम्हाला हिशोब द्यावाच लागतो. मग त्या ठिकाणी ये विचारतो महाराज, तो अहो खाली असताना काय काय कुठाने केलेस. भक्ती करा ती परलोका येईल कामा, सोडविल सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई, पुढे संचित जाईल ग्वाही, तुका म्हणी तै यमाज्ञा विठ्ठला. अरे बाबांनो, संत महात्म्याने सांगितले बाबा तुम्हाला साधूला शरण गेल्याशिवाय भगवत प्राप्ती होऊ शकत नाही. कारण का, साधू तेवढी ताकद आहे तेवढी इतर कोणाकडे नाही. साधू महात्मे जे सांगतील,
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना.
साधू थोर जाणा, पण आम्हाला साधू कळलेच नाही. आम्ही खऱ्या संताला का आपण आपल्याला ना खरे संत कळलेच नाही महाराज. आणि संत कोणते महाराज? आता लोक संत कोणाला म्हणायला लागले? ज्याचे कडक कपडे, ज्याची मोठी गाडी असते ना, तो संत. महाराज, संत ते होऊ शकत नाही. मोठी गाडी न हे न ते न. काल एका मित्राचा फोन आलता, महाराज तुम्ही येणार आहेत का बामणवाडी? म्हणलं हो. मोठी गाडी आणायला का मोटरसायकल? ते म्हणे मोठी गाडी घेऊन या, लोकांवर इम्प्रेशन पडत म्हणले. अरे म्हणलं बाबा, गाडी घेऊन लोकांवर इम्प्रेशन पडण्यापेक्षा तो महाराज गाथ्यातून आला पाहिजे, ते कविता म्हणून नाही आला पाहिजे. त्यानं काहीतरी प्रमाण द्यायला पाहिजे ना, ज्ञानेश्वरी सांगायला पाहिजे. तर कविता म्हणायची आणि ते मोठ्या गाडीतून यायचं आणि थाट करायचा, बिसलरी आणा कुठं काय नाही आणा, हे आपल्याला जमत नाही महाराज. आपण ज्या साधू महात्म्याकडे राहिलो त्यांना आयुष्य घातलं महाराज. विद्वान गाढ अभ्यासक होती निवृत्ती बाबा होते. 2 वर्षे महाराज आपण चातुर्मास त्यांच्याकडे केला, बाबांची सेवा केली आणि सेवा केली म्हणून बाबांना आशीर्वाद दिला, म्हणून मी तुमच्या पुढे उभा आहे. विठ्ठल! महाराज, तुमच्याकडे कपड्याला किंमत नाही. जर तुम्ही पंढरपूरला चातुर्मासामध्ये असले, जेवढी साधना मोठी तेवढा व्यक्ती मोठा. तुमच्या किती पाट आहे आणि तुम्ही किती चाल येतात, तुम्हाला तिथं काही घेणं नाही. आम्ही बोधे बाबा बरोबर राहत होतो महाराज. बोधे बाबाचा नियम 3 वाजता उठायचा महाराज. त्या महात्म्यानं तीर्थाचं महत्व काय आहे हे सगळ्याला पटवून दिलं महाराज. एकदा काय झालं, चातुर्मासामध्ये चंद्रभागेला दुष्काळ पडला, चंद्रभागेला पाणी येत नव्हतं, म्हणजे त्यावेळेस पाणीच नव्हतं. आणि पंढरपूर मधल्या नाल्याचं पाणी त्या चंद्रभागेमध्ये काढून दिलेलं होतं महाराज. डव होता त्या ठिकाणी. पण त्या साधू महात्म्याला त्या तीर्थाचं महत्व कळलं होतं, म्हणून वक्ते बाबाने त्या नालीच्या पाण्यात आंघोळ केली महाराज. आणि तिथून आंघोळ केल्यानंतर संस्थेमध्ये आले, मठामध्ये आले, पुन्हा तिथे आंघोळ केली. कारण का? त्या तीर्थाचं महत्व काय? नाली जरी आंघोळ केलं पण त्यांचं मन हे चंद्रभागेचं पाणी आहे म्हणून त्यानं ते स्नान केलं महाराज. आपली तिथे तपश्चर्या आहे का महाराज? आपली साधनाच नाही महाराज. आपले लोक आळंदीला जातात वारीला, पण 10 रुपयाचं गरम पाणी घेतात. खरं सांगा, बेस्ट तिकडे इंद्रायणीच्याकडे गरम गरम पाणी घेतात. तुमची वारी सफल होणार नाही, माऊली तुमच्याकडे पाहणार नाही महाराज. मग साधू महात्मे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत या देहाला किंमत काय महाराज. पण आपल्या देशाचं, आपल्या राष्ट्राचं महाराज एक असं वैशिष्ट्य आहे, साधू हयात असताना ते लोकांना कळत नाहीत आणि गेल्यानंतर लोक त्यांच्या नावाने रडतात. विठ्ठला, विठ्ठला.
महाराज, साधूची किंमत आम्हाला कळलीच नाही. संतांची किंमत आम्हाला काय कळली महाराज? संतांना इतका त्रास दिला, आपल्याच लोकांनी त्रास दिला ना. मंबाजी स्वामी हा देवचा नव्हताच महाराज, रामेश्वर भट्ट देवचा नव्हताच महाराज. पण आपले लोक असे हौशी आहेत, एखादा आपल्या गावातला माणूस मोठा व्हायला लोक बाहेरचे माणसं आणून त्याला काय करतात, तिथं विरोध करायला लावतात. मंबाजीची जागा ही नव्हती, तिथं काहीच संबंध नव्हता, पण गावातल्या लोकांनी आणलं कशा करता, तुकाराम महाराजाला त्रास होण्याकरता. पण ते सहन करून घेणारे ते संत असतात. विठ्ठल. आम्हाला भगवंताची प्राप्ती करायची ना, मग नाथ महाराज काय म्हणले आपण?